नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांचे दर त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तसेच कांद्याच्या दरामध्ये देखील आज बदल पाहायला मिळतोय. आवक कमी झाल्याचा परिणाम देखील आपल्याला कांद्यांच्या दरावरती आज पाहायला मिळते. तर आणखी काही भाजीपाल्यांच्या तसेच फळांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळते का हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर पाहायला मिळतील. झेंडूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर लाल झेंडूचं चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये लाल झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. शेवंतीची क्वालिटी पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. शेवंतीसाठी साधारणतः एकशे चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः एकशे तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. आस्टरची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आस्टरसाठी साधारणतः नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून देखील आपल्याला आस्टरचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः एकशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर गुलछडीसाठी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सत्तर रुपयापासून गुलछडीचे दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. जरबेराची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतं. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील जरबेराचे दर पाहायला मिळतात. जिप्सोफिलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला जिप्सोफिलाचे दर पाहायला मिळतात. लाल डच गुलाबची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लाल डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कलर गुलाबची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये शंभर रुपयापासून दे देखील आपल्याला दर पाहायला मिळते.
दीडशे शंभर रुपये.
चिकटवणं साहेब, गाडी चालली चोर. तीस चाळीस त्यात तीस रुपये नव्वद लावतो. काय आहे ना? अरे ह्याच्यावर चिकटवू की ह्याच्यावर.
पिंगडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिंगडीची साडे साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. टेटसची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टेटससाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून टेटसचे दर पाहायला मिळतात. तळेगाव बटाट्यांची आवक पाहू शकता तर लहान साईजमध्ये तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः दहा रुपयापासून दर दर पाहायला मिळतो. आवक पाहू शकता तर मीडियम तसेच लहान साईजमध्ये आपल्याला बटाटा पाहायला मिळते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते बारा ते पंधरा रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला दर पाहायला होते. तर क्वालिटी पाहू शकता, मोठ्या साईजमध्ये बटाट्याची आवक पाहायला मिळते. तर साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तळेगाव बटाट्यासाठी साधारणतः पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर मीडियम साईजमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत या बटाट्यासाठी दर पाहायला होता. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्याचे दर हे आपल्याला साधारणतः पंधरा रुपयापर्यंत दर पाहायला होते. त्याचबरोबर इंदोर बटाट्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते अठरा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती झालेली पाहायला मिळते. कांद्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चौदा रुपयापर्यंत एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आवक मार्केटमध्ये आज कमी झाल्यामुळे दरामध्ये पुन्हा एकदा वाढ आपल्याला दोन रुपयाची झालेली पाहायला मिळते. तर चांगले माल जे आहे ते साधारणतः टॉप मोठ्या साईजमध्ये चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता तर लहान साईजमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये देखील आपल्याला कांद्याची आवक पाहायला मिळते. तर या ठिकाणी आज थोडासा चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये कांद्याच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. टोमॅटोची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळते. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी देखील आपल्याला पुन्हा एकदा थोडासा चढ उतार पाहायला मिळतोय. आवक या ठिकाणी पण पाहू शकता.
भुईमुग शेंगाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. भुईमुग शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्याच्या दरामध्ये पुन्हा एकदा घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवग्याच्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते बारा ते तेरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सात रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. बिटांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बिटांसाठी साधारणतः दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला बिटांचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता. काकडीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. काकडीसाठी साधारणतः दहा ते बारा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. तर चायना काकडीचे दर हे आपल्याला साधारणतः चौदा ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला काकड्यांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. थोडेसे चायना काकडीचे दर जे आहेत ते थोडेसे तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तोंडल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तोंडल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतोय.
ए दोडका अडीचशे रुपये हे दाजी, दोडका अडीचशे. ए काय झालं तुला? मला उतर हे आहे घालायला बेकार बाबा. अडीचशे रुपये एक साठ रुपये हे जाऊन घालतील त्याला.
दोडक्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो.
ए शेवगे जाऊन दे.
हलक्या क्वालिटीमध्ये
ते बाहेर भाडा रे दहा रुपये हे काकडे दहा रुपये घ्या.
पंधरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
पंधरा वीस किलो भरतो बाळा, पाच रुपये किलो पडतो. शंभर टक्के दीडशे रुपये.
पुणेरी गवारीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरी गवारीसाठी साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
वालगेवड्याची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगेवड्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. वांग्याची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील दर दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून भेंडीचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापासून वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. बीन्सची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात डांगरची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते बरेच दिवसापासून साधारणतः आठ रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून दर पाहायला मिळतात. चवळीची आवक पाहू शकता, चांगल्या चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चवळी शेंगासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून चवळीचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते पाच रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीन रुपयापासून कोबीचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये सहा रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये काळ्या भारताच्या वांग्यासाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये बारा ते तेरा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला द दर पाहायला मिळतो. आल्याची आवक पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सातारा आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर हे आपल्याला साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. कांदापातची आवक पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कांदापातसाठी साधारणतः सात रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला कांदापातचे दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चार रुपयापासून देखील आपल्याला कोथिंबीरचे दर पाहायला मिळतात.
मेथीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मेथीसाठी साधारणतः पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची आवक पाहू शकता चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये. हिरवी मिरचीसाठी साधारणतः सव्वीस ते सत्तावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. पपईची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते आठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पाच रुपयापासून देखील आपल्याला पपईचे दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. पेरूची आवक पाहू शकता. पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.
कलिंगड पेरू आहे बघ सत्तर ऐंशी रुपये.
मोसंबीची आवक पाहू शकता. तर हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात ते पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. डाळिंबची आवक पाहू शकता. तर क्वालिटीनुसार डाळिंबच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण पुन्हा एकदा झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर डाळिंबसाठी झालेला पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास ते साठ रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मार्केटमध्ये मागणी देखील आपल्याला कमी झालेली पाहायला मिळते, त्यामुळे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. कलिंगडची आवक पाहू शकतो चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पाच ते सहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतोय. हलके माल जे आहे ते साधारणतः साठ रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला मिळतात. आवक पाहू शकता मोठ्या प्रमाणावरती आवक देखील लिंबांची पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये लिंबांची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. स्वीटकॉर्नची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी देखील आपल्याला थोडीशी कमी झालेली पाहायला मिळते. चिक्कूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चिक्कूसाठी साधारणतः दर जाते पासष्ट ते सत्तर रुपयापर्यंत चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चिक्कूसाठी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला चिकूचे दर पाहायला मिळतात.